Preview.
प्रभुआळी प्रीमियर लीग 2025चे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या हस्ते शानदार उद्घाटन. नागोठणे रोशन पत्की. शिवशंभो क्रिकेट संघ प्रभुआळी यांच्यातर्फे प्रभुआळी प्रीमियर लीग रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी एक दिवसाचे नाईट बॉक्स अंडरआर्म क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या स्पर्धेमध्ये अर्चित भिसे यांच्या सिद्धिविनायक स्ट्रायकर्स, रोशन गुरव यांच्या मर्द मावळे, ऋषिकेश कारखानीस यांच्या जगदंब वॉरियर्स, सौरभ दबके यांच्या विघ्नहर्ता फायटर्स, अमोघ विळेकर यांच्या मंगलमूर्ती रॉयल्स या नामांकित संघांनी आपला सहभाग नोंदवला. ही स्पर्धा रात्री 8 वाजता सुरू करण्यात आली. यावेळी सचिन कुलकर्णी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सर्व खेळाडूंना व संघ मालकांना शुभेच्छा दिल्या. तसेच हे स्पर्धेचे तिसरे वर्ष असून ही स्पर्धा पुढे अनेक वर्ष भरवावी अशा शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे सर्व मुलांनी चांगल्या प्रतीचे शिक्षण घेऊन समाजात नाव कमवावे व स्वतःचा सर्वांगीण विकास करून घ्यावा व मी जोपर्यंत नागोठणे पोलीस ठाण्यात कर्तव्यास आहे तोपर्यंत सदैव तुमच्या सेवेसाठी 24 तास सहकार्य करेन, असा शब्दही त्यांनी यावेळी उपस्थितांना दिला. या कार्यक्रमासाठी नागोठणे पत्रकार संघाचे अध्यक्ष उदय भिसे, नितीन देशपांडे, नंदू देशपांडे, राजा गुरव, अमोघ विळेकर, ऋषिकेश कारखानीस, प्रदीप दुर्वे, पत्रकार नारायण म्हात्रे, सर्व संघ मालक व प्रेक्षक वर्ग उपस्थित होता.
आपल्या प्रभुआळी प्रीमियर लीग याच्या उद्घाटन प्रसंगी आपण मला बोलावलं, या ठिकाणी मान सन्मान दिला, त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांचा खूप खूप ऋणी आहे. आमचे मित्र उदयजी, त्याच्यानंतर या ठिकाणी असलेले नारायणजी म्हात्रे, पत्की साहेब, रोशन पत्की साहेब, बाकीचे सर्व मान्यवर, वेळकर साहेब, सर्वजण या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत आणि या का तुमच्या प्रीमियर लीगला त्या सर्वांचे आशीर्वाद आहेत, हे बघून खरोखर बरं वाटलं. खेळ हा खेळासारखा खेळायचा असतो. कोणतरी हरत असतं, कोणतरी जिंकत असतं. त्या पद्धतीने चिडून जायचं नाही. बऱ्याच वेळा खेळामध्ये भांडणं पण होतात. कायदा सुव्यवस्था म्हटलं की मला पहिले भांडणं दिसतात, त्याच्यामुळे कुणी भांडू नका. खेळीमेळीच्या वातावरणात खेळा. तुमचा स्वतःचा सर्वांगीण विकास घडवून पुढे जावा. सगळ्यांनी अभ्यासाची कास धरा. सगळ्यांनी चांगल्या चांगल्या ठिकाणी चांगल्या पोझिशनवरती जावं ही माझी इच्छा आहे. आणि या नागोठण्यामध्ये जोपर्यंत कर्तव्य करतोय तोपर्यंत मी आपल्या सर्वांच्या सेवेसाठी 24 तास तत्पर आहे. कधीही काही मदत लागली, कधीही या. माझ्या नेहमीच तुम्हाला सर्वांना शुभेच्छा असतील. आणि आपण सर्वांनी हा जो तिसरं वर्ष आहे प्रीमियर लीगचं, हा वटवृक्ष असाच फुलवून यापुढे अनेक वर्ष हा प्रीमियर लीग शांततेत आणि योग्य रीतीने चालू राहावा ही भगवंताचरणी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
नवीन बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.